अबू आझमींनी मराठीच्या मुद्द्यावरून देखील टीका केलेली आहे, दुसरीकडे वारीवरती देखील त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळत आहे. कुठेतरी वारी वारकऱ्यांची परंपरा त्यावर आघात केलेला पाहायला मिळतोय. काय शिवसेना म्हणून आपली भूमिका आहे?
खरं तर Abu Azmi तुम्ही दुसऱ्या कुठल्याही राजकीय विषयावर बोलला असता तर आम्ही खपवून घेतलं नसतं घेतलं असतं, परंतु तुम्ही पांडुरंगाच्या वारीवरती बोललाय, तुमचंही खपवून घेतलं जाणार नाही. Abu Azmi ज्या पद्धतीने बोललाय त्या पद्धतीनं Kolhapur चे पाय Kolhapur ची कातड्याची चप्पल आणून अबू आझमीचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाहीत. ही संपूर्ण maharashtra तल्या मराठी समाज बांधवांच्या हिंदूंच्या भावना दुखावल्या त्या आणि ह्याला कधीही शिवसैनिक माफ करणार नाही. Abu Azmi ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला चपलेचा हार घालून Kolhapurच्या पैतानानं त्याचं तोंड फोडलं जाईल.